नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी anant sir तुम्हा सर्वांचं या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. आज आपण समान संबंधावर काही प्रश्न पाहणार आहोत. गेल्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण समान संबंधावर काही प्रश्न पाहिले होते. सर्व प्रश्न आपण ट्रिकनुसार पाहिले होते. या सुद्धा व्हिडिओमध्ये आपण सर्व प्रश्न ट्रिकनुसार पाहणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण संपूर्ण पहा, कुठेही जाऊ नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर बघा, वेळ न वाया घालवता आपण फर्स्ट क्वेश्चन घेणार आहोत, तेही ट्रिकनुसार. तर बघा, इथे तुम्हाला अठ्ठ्याहत्तर जसे छप्पन्न त्याच प्रमाणात त्रेसष्ट जसे काय, तर या पद्धतीचे प्रश्न शंभर टक्के तुम्हाला पेपरमध्ये विचारले जातात समान संबंधावरती. बघा, तर पुढे आपल्याला हा प्रश्न सोडवायचा आहे. तर या प्रश्नाला ट्रिक लागणार कशी? अठ्ठ्याहत्तर छप्पन्न त्रेसष्ट क्वेश्चन मार्कच्या जागी काय येईल हे विचारलेलं आहे. तर बघा, अठ्ठ्याहत्तर ह्या अठ्ठ्याहत्तर मधील संख्यांचा गुणाकार करा. सात गुणवल्या सत्याठी छप्पन्न, पुढली संख्या मिळाली. त्याच पद्धतीने त्रेसष्ट घ्या, त्रेसष्ट मधील संख्यांचा गुणाकार करा. सहा गुणवले तीन सायंत्रिक अठरा, पर्याय क्रमांक एक. काय वाटलं एकदा नक्की सांगा. कमेंट करायची. ट्रिक आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायची. या पद्धतीने तुम्हाला सर्व ट्रिकनुसार प्रश्न सोडवायचे आहे. वेळ वाया घालवता आपण दुसऱ्या प्रश्नाकडे वळू. दुसरा प्रश्न आपल्याला काय दिला तर बघा, या प्रश्नाला सुद्धा आपण सोडवू शकतो. एकदम सोपी आणि सुंदर अशी ट्रिक आहे. आठ जसे नऊ, प्रश्नार्थक चिन्ह जसे पंचवीस. इथे काय केले बघा, इथे दोनचा घन केलेला आहे. बघा, दोनचा घन किती हो? आठ आले इथे. पुढे दोनचा घन आठ आणि तीनचा वर्ग केलाय, तीनचा वर्ग नऊ, राईट. दोन तीन, दोनचा घन आणि तीनचा वर्ग नऊ. त्याच पद्धतीने काय केलं इथं पुढे बघा, दोन तीन, इथे चारचा घन केलाय, चारचा घन चौसष्ट आणि पुढे पाचचा वर्ग केलाय, पाचचा वर्ग पंचवीस, पर्याय क्रमांक दोन. या पद्धतीने दोनचा घन, तीनचा वर्ग, चारचा घन, पाचचा वर्ग, या पद्धतीने ही ट्रिक लागलेली आहे. या पद्धतीने तुम्ही सर्व प्रश्न सोडवा, नक्कीच तुम्ही परीक्षामध्ये पास आउट होणार. आपल्याला बुद्धिमत्तामध्ये सर्वच प्रश्न ट्रिकनुसार सुटतात बरं का, फक्त आपल्याला त्याला ट्रिक लावता आली पाहिजे. आणि जर आपण सराव जास्त असेल, आपला सराव परफेक्टली असेल तर आपल्याला सर्व उदाहरणं सुटतात आणि परीक्षामध्ये जास्तीत जास्त मार्क्स पडण्यासाठी मदत होते. तर या ट्रिकनुसार या पद्धतीने तुम्ही प्रश्न सोडवा, नक्कीच तुम्ही परीक्षामध्ये तुमच्या पास होता. पुढल्या प्रश्नाकडे वळू आपण, प्रश्न क्रमांक तीन कडे. आता प्रश्न क्रमांक तीन कसा सोडवायचा बघा, सात जसे बावन्न, काय दिले? सात जसे बावन्न, त्याच प्रमाणात नऊ जसे काय. आता इथे बघा, एकदम सोपी आणि सुंदर अशी ट्रिक सांगतो काय करायचं. सातचा वर्ग करा, काय करा, सातचा वर्ग आणि त्याला अधिक तीन करा. आता सातचा वर्ग अधिक तीन, आता मला माहिती सातचा वर्ग एकोणपन्नास येतो बघा. एकोणपन्नास अधिक तीन जर केला आपण तर आपल्याला बावन्न भेटतं बघा. एकदा करून बघा, सातचा वर्ग एकोणपन्नास आणि एकोणपन्नास मध्ये तीन टाका, बावन्न ही संख्या मिळते का. पुढे नऊचा वर्ग करा. आता ह्या सातचा वर्ग केला बावन्न भेटले, तसं नऊचा वर्ग करा, नऊचा वर्ग अधिक तीन करा, नऊचा वर्ग एक्क्याऐंशी, एक्क्याऐंशी मध्ये जर तीन टाकला आपण तर आपल्याला उत्तर भेटन चौऱ्याऐंशी, पर्याय क्रमांक तीन. तुमचं सुद्धा हेच उत्तर आलेलं आहे का मला कमेंट करून नक्की सांगा. तर पुढल्या प्रश्नाकडे आपण वळूया. या प्रश्नामध्ये जर तुम्हाला काही अडचण येत असेल तर तुम्ही कमेंट करायची आहे, काही अडचण नाही. ट्रिक आवडत असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि आपल्या चॅनलला जर तुम्ही आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल, नवीन चॅनलवरती आलेला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, कारण की डेली आपण बुद्धिमत्ता आणि गणित विषयाचे आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करत असतो आपण आणि लाईव्ह क्लास सुद्धा आपले असतात. त्यासाठी जर तुम्हाला परीक्षेची तयारी करायची असेल लाईव्ह क्लास आमचे डेली जॉईन करत जा. कमेंट करून सांगा तुम्हाला लाईव्ह क्लास करायला मिळतात का किंवा नाही, आम्ही त्याचा रिप्लाय नक्कीच देऊ. तर बघा पुढला प्रश्न बघूया आपण चौथा. चार जसे सोळा त्याच प्रमाणात छत्तीस जसे काय दिले आपल्याला, राईट. आता बघा या प्रश्नाला आपल्याला सोडवायचे चार जसे सोळा. आता चार जसे सोळा कसं आलं, कारण की इथं काय केलं बघा, दोनचा हा दोनचा वर्ग करा, दोनचा वर्ग किती हो चार, पुन्हा चारचा वर्ग करा, चारचा वर्ग सोळा. काय केलं, दोनचा वर्ग चार आणि चारचा वर्ग सोळा. त्याच पद्धतीने करा, दोन चार इथे घ्या सहाचा वर्ग, सहाचा वर्ग छत्तीस आणि पुढे सात सोडून द्या आठ घ्या, आठचा वर्ग चौसष्ट, पर्याय क्रमांक एक. या पद्धतीने पर्याय क्रमांक एक. इथे काय करता समसंख्यांचं म्हणजे दोन चार सहा आठ यांचे काय केले वर्ग केले, दोनचा वर्ग चार, पुन्हा चारचा वर्ग सोळा, सहाचा वर्ग छत्तीस, आठचा वर्ग चौसष्ट. या ट्रिकनुसार सर्व प्रश्न बाळांनो आपल्याला सोडवायचे होते. सर्व प्रश्न मी ट्रिकनुसार सोडवून दाखवलेले आहेत. आशा करतो की हे सर्व प्रश्न तुम्हाला समजले असतील आणि तुम्ही व्हिडिओला लाईक देखील केलेला असेल. जर तुम्हाला आता सांगितलं मी लाईव्ह क्लास जर आपले जॉईन करायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बेल आयकॉनला ऑल करून ठेवा, म्हणजे जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करील तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन डायरेक्टली मिळेल आणि तुम्ही चॅनलला आपल्या व्हिडिओला पाहू शकता. ओके, आमचे डेली लाईव्ह क्लास जॉईन करा, नक्कीच तुम्हाला यश मिळेल, इथपर्यंत आमची गॅरंटी आहे. सर्व ट्रिकनुसार आपण प्रश्न सोडून आपल्या चॅनलवरती टाकलेले आहेत व्हिडिओ, व्हिडिओ दुसरे सुद्धा तुम्ही बघा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. या चॅनलवरती आपण गणित आणि बुद्धिमत्ताचे व्हिडिओ घेतो, त्यासाठी तुम्ही नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. ओके, अशा ट्रिकनुसार भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.